नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. Aamhi khandaskar चॅनलवर तुमचं स्वागत. तर भाग्य आता काय झाले, संध्याकाळ झाले, संध्याकाळचे वाजले सहा आणि आम्ही चाललो गावामध्ये गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला ताईकडे. काल आम्ही गेलो होतो पण काल काही व्हिडिओ केली नाही, पण आज करायचे कारण आमची आज भाग्य डान्स करणार आहे ना.
आणि आमची मम्मी पण.
तर चला आता पाऊस आला तर आम्ही चाललो, बाय बाय.
कोण आलंय?
या मंडळी प्रसाद खायला.
सायलेन्स सायलेन्स करा. मोबाईल हलवाचा नाही, स्लो घ्यायचा, स्लो.
हे या घराचे मालक.
हा, हे घराचे मालक. आणि पाच वाजता आल्यापासून आमच्याकडे कोणता लक्षच नाही. असं सांग. हा, पाच वाजता आलंय.
जेवायला मस्त असं बनवलं. इकडे वांगा बटाट्याची भाजी, इकडे अळूवडी तळलेत, इकडे भाकरी बनवल्यात, इकडे पण भाकरीच आहेत. आणि इकडे काय आहे, मेथीची भाजी, वरण आहे तिकडे आणि वाटाण्याची भाजी आहे. इकडे भात बनवलाय. भरपूर मंडळी आहे ना घरामध्ये, त्यामुळे असं भरपूर भाज्या बनवल्यात. आता तुम्ही म्हणाल की हे काय आहे, तर शेजारच्या घरामध्ये गणपती होता आणि त्यांच्या इथे ह्या बाबांचा काहीतरी नवस होता, तर ते त्यांचा नवस पूर्ण झाला असेल आणि मग त्यांना त्यांनी केल्याच्या नवस पूर्ण झाल्यावर केल्यामध्ये जोखेल असं काहीतरी नवस होता वाटतंय, तर त्यांचा नवस पूर्ण झाला आणि मग त्यांनी केल्यामध्ये त्यांना जोखलंय. जेवढं त्यांचं वजन होणार तेवढं केली असणार. आणि मग तुम्ही पाहू शकता किती केली आहेत ती. अगं जरा किती किलो घेऊन आले. काय ना, तुम्ही जेवायला बसले ना ते व्हिडिओ करायला आले.
साडूनी इथे सांगितलं साईडवर.
घरातलीच सर्व मंडळी पत्ते खेळायला बसलेत. जास्त काही मोठं डाव नाही, जुगार नाही, पण असंच घरातल्या घरात जागरण म्हणून. पण हे सर्व आहेत ती घरातलीच मंडळी आहेत खेळायला. काही झोपलेत, मी बसले. नंतर बघेल.
अण्णा अण्णा.
भाग्याला पत्ते खेळता येत नाही ना, तर ती एवढ्या मोठ्या दादाला घेतले तिने खेळायला, मज्जा मस्ती करायला. गेले बाहेर. साके कोण जिंकला तुमच्यामध्ये? कोण जिंकला सांग तुमच्यात?
साडेचारशे भेटले.
आणि बाकीची मंडळी?
बाकी रडते.
आणखी का? काल जिंकलं त्यावेळी टुनटुन उडत होती. हा? ओ ओ अय, कोण जिंकला का तुमच्या बायांच्यात सांगा. अरे असा कसा कोणतरी जिंकला असेल ना, पण म्हणजे गेलं ते कुठे गेलं मग? बाबा आमच्या आमच्या बाजूला आलं पैसे आहे का?
शेवटला जास्त राहिलाय.
चला घेऊन चला, पैसे घेऊन घरी जाऊ मग. काका सुटला.
माझ्या आहे तेवढा आवाज आहे.
दोन नको
हा का? ओ
पत्ता घेतला, तू पलटी गेला ना चक्का.
शिर्डीची तारा झाली ती.
तिकडे गेला चक्का.
चहा आलेलं आहे. माणसांची झोप गेली पाहिजे ना पत्ते घालायला म्हणून.
म्हणून ते पूर्ण करून टाकलं ना मी तुम्हाला.
कालचं पॅटीस होतं, काल व्हिडिओ बनवायला पाहिजे होती ना. काल पॅटीस होतं, काल व्हिडिओ बनवायला पाहिजे होती.
दे का चहा?
आज येत मग.
आज येत मग शेंगा.
उद्या दरवाजे उघडाला.
उद्या सकाळी दरवाजा उघडायला तयार राहा.
तुम्हाला घ्या. मी वाचले.
सकाळी सकाळी टाकीतलं पाणी
घरचीच घरचीच मंडळी आहेत पत्ते घालायला, म्हणजे आम चिडतात बाबा.
नुसती भांड्यात आमची तर नुसती किस घालतात.
हा, आणि म्हणून अशी वरची मंड म्हणून वरची मंडळी पत्ते घालायला बसत नाही.
हा, चिडत्यात नाही इथं म्हणून.
ऐ मोने, तुम्ही दोघी जुळ्या बहिणी आहात का? <laughs> भाग्य बोलते.
शंभर टक्के.
जुळ्या बहिणी आहेत.
ही एक तास आधी झाले. थोडी
नाही, ती थोडी आधी झाली, ही मागून झाले.
म्हणून ही मोठी आहे, ही बारीक आहे.
काय नाही, ननंद भाऊज आहेत नाही का, हे सासूबाई त्यांच्या.
सासूबाईला
नाही का? तिकडून वहिनी नाही, ननंद सोडल काय वहिनीला पानं, वहिनी सोडल सासूला पानं, नाही का? झालं का डाव लागला का पण?
पैसा गोळा करायला घेतला आमचा काठवाल्यांचा.
किती जिंकलं, किती जिंकलं?
तिथं जाते का? पाच रुपये.
पंचेचाळीस काल जिंकून गेला नाही तर गाव उठवलेला काका पंचेचाळीस जिंकून गेले.
जायचा पेट्रोल तर सुटला ना. साके झोप लागल ना रात्री, नुसते पैसे मोजते, नुसते पैसे.
झोप लागल.
अय, नुसते पैसे मोजते नाही.
असतं त्याला झोप नसते. काल मी सहाशे जिंकलेला, मला झोप नव्हती लागत.
आणि आज तीनशे हरलं तर?
आज पैसे हरले तर देवापुढे बसले. पैसे हरले तर देवापुढे बसले.
पैसे आले पण देवापुढे बसले का? बघ ना, रंगीबेरंगी फुकड्या आहेत त्या.
आपल्याला घे इथं.
तळल्या नाही वाटतं मम्मीनी नीट.
मम्मी.
देवाला नाही देत का तुम्ही? अगं तुला घसा बसल्या नको ना खाऊ.
खातरी नाही तर मग घेतो घेऊन ठेवतो. उडं उडू घ्या झाली.
बाबा.
ले चिडकी माणसं आहेत बाबा तुम्ही.
हे इंडिया.
लाग्या झोप नाही आली तुला? बॉबी खाऊन झाली आता, आता मक्के खायचेत.
पास्ता बनवलाय
पास्ता बनाले लोकांनी मका उकडून खाल्लं आणि इकडे किचन मध्ये येऊन काय जसं काही काय बनवायला लागलं बघू दे. काय बनवतील ना काय नाही, माकड चाव तर उकडून मका दिल तर ते हे काय पसारा करून ठेव ना का, तेवढी आणखी बोलल.
खरंच दाखव ना,
कुठं उचलला का?
दाखव ना खरंच.
बघ बघ सगळा पसारा उचलला आधी सगळा हा?
अरे
हम्म. हो बाबा भरपूर मग उघड बघ, इथपर्यंत होतं इथपर्यंत. काय अंगाचा गँग भरपूर आहे ना.
तिथपर्यंत
हे काय इथपर्यंत काय दिसत नाही तुला टोपामध्ये? अख्खी पूर्ण पर कोण आलंय, अख्खी पूर्ण परडी भरली होती.
एवढं मला निघलं.
खाल्लं पण आम्ही. वाजलेत रात्रीचे तीन आणि आत्ता आम्ही आलो घरी. वस्तीला राहायचा खूपच आग्रह केला पण आम्ही काही राहिलो नाही, कारण की आम्हाला उद्या जायचे अंजपला गणपतीच्या पाया पडायला. तर मग आम्ही आलो आता घरी. तर चला मंडळी, बाय बाय, शुभरात्री.